होते आणि दादा आपल्या भाषणामध्ये असं म्हणाले की जिल्ह्याच्या विकासासाठी मी काहीही तडजोड करायला तयार आहे, दोन पुढं दोन पावलं मागं पुढं करण्यासाठी तयार आहे. नक्की हा काय संदेश होता?
दादांचा हा क्लिअर कट संदेश आहे की जिल्ह्याच्या विकासासाठी जे काय करायला लागेल ते करण्याची तयारी त्यांची स्वतःची आहे आणि मोहिते पाटील कुटुंबाने जिल्ह्याच्या विकासासाठी कायम दोन पावलं मागं जायचं धोरण ठेवलेलं आहे आणि सगळ्यांना घेऊन जायचं आणि सगळ्यांना घेऊन त्या गोष्टी लोकांपर्यंत पोचवायच्या आणि आपल्या राजकारणाची झळ सर्वसामान्य माणसाला न पोचवता लोकांच्या हिताचं कसं समाजकारण राजकारण करता येईल हेच दादा बोललेले आहेत परवा भाषणामध्ये.
दादांना
आपल्यासोबत असतील आता विधानसभेच्या निवडणुकीत दादा प्रचारात वगैरे?
ते दादा सांगतील तुम्हाला.
साहेबांनी जर बबनदादांना खासदार म्हणून किंवा
मी जर तरच्या गोष्टी बोलत नाही आणि मागाशीच तुम्हाला सगळ्यांना क्लिअर केलेलं आहे की पवार साहेबांना सर्वसामान्य जनतेची नाडी चांगली माहिती आहे. पवार साहेब सर्वसामान्य जनतेचं काय चाललंय हे चांगलं डोक्यात ठेवूनच उमेदवार या ठिकाणी देतील.
ज्या ज्याप्रमाणे जानकर ज्याप्रमाणे उत्तमराव जानकर आपले राजकीय विरोधक होते, त्या ज्या पद्धतीनं शरद पवारांनी उत्तमराव जानकर आणि आपली राजकीय घडी बसवली, त्या पद्धतीनं प्रयत्न जर झाले भविष्यात मोहिते पाटील आणि शिंदेचे जर संबंध जुळवण्याचा प्रयत्न केला तर आपली काय असणार आहे भूमिका?
उत्तमराव जानकरांचं आणि मोहिते पाटील परिवाराचं या आधी आमची चर्चा झालेली आहे. आमच्या तालुक्यातल्या विरोधकांच्या आमची सगळ्यांच्या आधी चर्चा झालेली आहे आणि मग आम्ही सगळे मिळून पवार साहेबांकडे गेलेलो आहे. तुमच्या माहितीसाठी
Madha कधी डिक्लेअर होतील, कधी जाहीर होतील?
साहेबांनी अख्ख्या राज्यावर केंद्रित केलेलं आहे लक्ष, म्हणजे काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा शिवसेना असो, सगळ्यांचे योग्य उमेदवार कसे येतील याच्यावर बारकाईने साहेब लक्ष ठेवून आहेत.
एक तारखेपर्यंत आपण म्हणलो एक तारखेपर्यंत आपण
एक तारखेपर्यंत बऱ्यापैकी महाविकास आघाडी जागा वाटप पूर्ण होईल आणि त्यानंतर उमेदवारी ठरवायच्या प्रक्रियेला वेग येईल.